गोड बाप्पाचे मोदक कुणाला आवडत नाहीत? लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. आपल्यापैकी बऱ्याच जणांना पारंपरिक उकडीचे मोदक करता येत नाहीत, म्हणून मोदक बनवताना फार टेन्शन येतं. तर हे टेन्शन आता घालवा. आपण एका सिक्रेट टिपने मोदक हाताने कळ्या न पाडता तयार करणार आहोत. तसंच हे मोदक बनवण्यासाठी घरामध्येच रोज आपण तांदळाची भाकरी करतो त्या पिठामध्ये मी एक असा पदार्थ घालणार आहे ज्यामुळे आपले मोदक फाटणार नाहीत आणि लुसलुशीत पांढरे शुभ्र तयार होतील. रेसिपी टिप्स अँड ट्रिक्ससह मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी छाया, Chhayas Cook Time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्यापैकी अनेकांना गणपती बाप्पांचा मोदकाचा नैवेद्य हा घरीच तयार केलेल्या पिठापासून करायचा असतो. त्यासाठीच आज आपण उकडीचे मोदक तयार करणार आहोत. तर ह्या उकडीच्या मोदकांना लागणारं तांदळाचं पीठ कसं तयार करायचं ते आपण पाहूया. तांदळाचं पीठ तयार करण्यासाठी साधे रेशनचे तांदूळ जे आपण भाकरीसाठी वापरतो ते एक किलो घ्यायचे. हे तांदूळ तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून त्याचे पाणी निथळून पंख्याखाली वाळत ठेवायचे. फक्त उन्हात वाळवू नका. तांदूळ छान कोरडे झाल्यानंतर गिरणीमधून बारीक दळून आणायचे. गिरणीमधून दळून आणताना तांदळामध्ये अर्धी वाटी साबुदाणा घालायचा, ज्यामुळे मोदक मौसूद पांढरे शुभ्र तयार होतात. परंतु जर का तुमच्याजवळ वेळ नसेल तर घरीच असलेल्या तांदळाच्या पिठापासून मोदक कसे बनवायचे ते सुद्धा दाखवणार आहे. तर काय करायचं, इथे मी घरातील एक कप तांदळाचं जे भाकरीला पीठ वापरतो ते घेतलं. एक कप पिठाला एक टेबलस्पून साबुदाणा घ्यायचा. हा साबुदाणा छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला. आता बघा, साबुदाण्याची क्वांटिटी खूप कमी असल्यामुळे मिक्सरला पाहिजे तशी बारीक पूड होणार नाही, म्हणून दोन चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं. छान बारीक पिठी तयार आहे. आता दोन्ही पीठं मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायची. तर आपलं अगदी बारीक पीठ असं तयार झालेलं आहे. आता आपली तयारी तर झाली. आता सारण तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यात एक चमचा साजूक तूप घातलं. तूप वितळलं की लगेचच त्यात एक वाटी गूळ घालायचा. गूळ छान मेल्ट करून घ्यायचा, त्यातला पाण्याचा अंश कमी करायचा. आता हे बघा, पाणी यातलं कमी झालं तर आता टाकूया दोन वाट्या खोवलेल्या ओल्या खोबऱ्याचा किस. या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता.
आता हे खोबरं या गुळामध्ये मंद आचेवर एकजीव करून सतत असं सुकेपर्यंत परतायचं आहे आणि त्याचबरोबर एक चमचा सफेद तीळ घातले आहेत. या ठिकाणी तुम्ही खसखस देखील वापरू शकता, परंतु खसखस खूप महाग असल्याने आपण येथे तीळ वापरले आहेत. तिळाने सुद्धा सारण अगदी चविष्ट होतं. बघा आता खोबरं आणि गूळ छान एकजीव झालेला आहे. अगदी एक चिमूटभर मीठ घालायचं म्हणजे गोड पदार्थाची चव आणखीनच वाढते. आता सारण व्यवस्थित तयार आहे तर गॅस बंद करून वेलची जायफळ पूड घालायची आहे. मिक्स करायचं, सारण तयार आहे. आता आपण उकड काढून घेऊया, म्हणजेच मोदकांच्या पारीचं पीठ तयार करून घेऊया. गॅसवर मी एक कप पाणी उकळत ठेवलं. एक कप पिठासाठी एक कप पाणी पुरेसं आहे. आपण एक टेबलस्पून साबुदाणा घेतला आहे, त्याकरिता दोन टेबलस्पून इतकं पाणी जास्त घातलं आहे. एक चमचा साजूक तूप घालायचं. पाण्याला उकळी यावी याकरिता झाकण ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की गॅस लहान करायचा आणि पाण्यामध्ये तांदळाचं पीठ आणि एक चमचा साबुदाण्याचे पीठ घालायचं. लगेचच पाण्यामध्ये पीठ मिसळून घ्यायचं. असं मी दाखवते तसं भराभर मिक्स करायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. आता गॅस बंद करायचा. पाव चमचा मीठ घालायचं. काही सेकंद पीठ परतून घेऊन त्यावर झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. पाच मिनिटं झाकण ठेवून पीठ बाजूला ठेवूया, म्हणजे उकड चांगली वाफाळली जाते. पाच मिनिटांनंतर उकड परातीत काढून घ्यायची. पावभाजीच्या स्मॅशरने पीठ मळून घ्यायचं, म्हणजे उकड थोडी गार होईल आणि मळताना हाताला चटके बसणार नाहीत. आता गरज वाटली तर थोडं थोडं थंड पाण्याचा हात लावून उकड मौसूद मळून घ्यायची. मळताना थोडासा जोर लावून पीठ छान मळून घेतलं की मोदकाच्या पारीला क्रॅक्स जाणार नाहीत. एक चमचा तूप घालून पुन्हा पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक खाताना खूप चविष्ट लागतो. शिवाय पारी तयार करताना पीठ चिकटणार नाही. आता हे पीठ छान लोण्यासारखं तयार झालं आहे. आता आपले मोदक कसे करायचे ते बघूया. या ठिकाणी मी पारंपरिक साचा न वापरता हे असं मुदाळ जे नैवेद्य तयार करताना आपण भाताला आकार देतो ना, त्या या मुदाळने आपण मोदकाला सुद्धा छान आकार देऊ शकतो.
आतून मुदाळला तूप लावायचं. लिंबापेक्षा थोडा मोठा उकडीचा गोळा घ्यायचा, हा मुदाळमध्ये घालायचा आणि सगळीकडून या मुदाळचा आकार द्यायचा. आतून असं प्रेस करत राहायचं आणि याला वाटीसारखा आकार देत राहायचं, जेणेकरून या मुदाळचा आकार या उकडीच्या मोदकाला येणार आहे. हे पीठ हळूवार वरती काढून घ्यायचं आहे. नंतर हा वरचा जाड पारीचा भाग आहे तो छान दाबायचा, वर ओढायचा आणि बारीक करायचा. मस्त खोलगट आपली मोदकाची पारी तयार झाली आहे. मी हातावर ठेवून दाखवते, हे बघा, छान अशी जास्त मेहनत न करता कळ्यासहित आपली पारी तयार आहे. आता यात सारणाचा गोळा घालायचा आहे आणि नेहमीप्रमाणे मोदक बंद करायचा. हे बघा, सहज कळीदार मोदक तयार झाला आहे. आता मोदक बंद करताना वरच्या साईडने कळ्या दाबल्या गेल्यामुळे टूथपिक घ्या किंवा चमच्याने परत थोडंसं दाबून रेषा देऊन व्यवस्थित तयार करून घेऊ शकतो. तर मंडळी, साचा नसेल तरी हा मुदाळ वापरून सुरेख मोदक तयार झाला आहे. आता मोदक उकडून कसे घ्यायचे ते पाहूया. त्यासाठी मी मोदक पात्र घेतलं आहे. मोदक पात्राबरोबर येणाऱ्या चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्या. तुम्ही घरातील कोणतीही कढई घेऊन त्यावर चाळण ठेवा. मोदक चाळणीवर ठेवण्या अगोदर प्रत्येक मोदकाचा तळ हा असा पाण्यात बुडवायचा आणि मग हे मोदक चाळणीवर ठेवायचे. त्यामुळे मोदक उचलताना तळाला फाटणार नाहीत. गॅसवर मी आधीपासूनच दोन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. आता पाण्याला उकळी आल्यानंतर हे मोदक मी वाफवण्यासाठी ठेवले. साधारण पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती मोदक वाफवून घेतले. बघा मंडळी, आहे की नाही मस्त ट्रिक? पारी तयार करायची नाही, कळ्या तयार करायच्या नाहीत, तरी आपला मुदाळ वापरून मस्त मोदक तयार झाले आहेत. गॅस बंद करा. आता मी हे थोडं थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवते. गार झाल्यानंतर यावर थोडीशी तुपाची धार सोडून मग गणपतीला नैवेद्य देण्यासाठी मोदक तयार होतील. मऊ लुसलुशीत असा मोदक साध्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या तांदळाच्या पिठापासून तयार केलेले आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.